खरं तर तुम्ही आत्ता पाहिलं की नागेश्वर मंदिरामध्ये आज ग्रामस्थ म्हणून इथले लोकप्रतिनिधी सोडून, म्हणजे लोकप्रतिनिधी म्हणून कोण इथे आलेलं नाही आहे.
राजकारण बाजूला ठेवलंय. बरोबर.
इथे ग्रामस्थ आणि भूमिपुत्र म्हणून इथे आज या नागेश्वर मंदिरामध्ये अशा पवित्र भूमीमध्ये आम्ही नागेश्वर महाराजांच्या याच्यामध्ये एक निर्धार केलेला आहे की हा जो कत्तलखान्याचा घाट जो प्रशासनाने घातलेला आहे त्याच्यावरती आवाज उठवण्यासाठी आम्ही सगळेजण एक दिलाने एक मताने एकत्रित येऊन ह्याच्यावरती आवाज उठवणार आहोत. आम्ही पहिल्यांदा आयुक्तांकडे ह्याचं निवेदन दिलेलं आहे. बऱ्याच जणांनी निवेदन दिलं, परंतु निवेदन हे एकाने देऊन चालत नाही. पूर्ण गावची त्याची एकमूठ वज्रमूठ तयार झाल्यानंतरच अन्यायाला वाचा फोडता येते. म्हणून आम्ही सगळेजण एकत्रित होऊन याच्यावरती वाचा फोडणार आहे. आत्ताच धनुभाऊंनी शरदभाऊंनी सांगितलं की या ठिकाणी जे आमचं नागेश्वर महाराजा भंडारा उत्सव भरतो त्या ठिकाणी बस टर्मिनलचं आरक्षण टाकले. ह्याच्या आधी मला वाटतं एक वर्ष झालं असं नितीन भाऊ की आपण ह्याच्यावरती आवाज उठवला होता, निवेदन दिलं होतं की या ठिकाणी बस टर्मिनल न होता आमच्या गावचा जेव्हा भंडारा भरतो त्यावेळेस लाखो लोक या ठिकाणी प्रसादासाठी येतात आणि या ठिकाणी जर बस टर्मिनल झालं तर गावाने नक्की करायचं काय? खरं तर ही गावची जागा आहे. गाव जर मोशी गाव हे नाव म्हणताय तुम्ही, पिंपरी चिंचवड शहर म्हणताय, तर मोशी गावचं गावपण जपण्यासाठी आम्ही सगळेजण लढणार आहोत आणि याच्या अन्यायाविरुद्ध आम्ही वाचा फोडणार आहेत. खरं तर प्रशासनाला माझी कळकळीची विनंती आहे की प्रशासनाने लवकरात लवकर तो कत्तलखाना मागे घेतील हे ठीक आहे, परंतु हा कचरा डेपो असेल किंवा टर्मिनल असेल या ठिकाणी जी आरक्षणं टाकली ती त्वरित हटवावीत. आणि ही जी आत्ता आपली वारकरी संप्रदायाची भूमी आहे, आता वारकरी तुम्ही पाहणार की आषाढी एकादशीला आता दिंड्या निघतात, त्यावेळेस जी पवित्र इंद्रायणी माता आहे ती कोणत्या उद्देशाने ह्या प्रशासनाकडे पाहणार? कत्तलखाना होतोय, टर्मिनल होतोय, जी संतांची भूमी आहे अशा भूमीमध्ये जर ही आरक्षणं टाकतानाच ह्यांनी विचार केला पाहिजे होता की आपण ह्या ठिकाणी पवित्र भूमीमध्ये आपण कत्तलखाना टाकतोय. मला वाटतं त्यावेळेस त्यांच्या डोक्यामध्ये काय विचार चालले असतील हे मला सांगता येत नाही, परंतु याचा आम्ही जाहीर असा निषेध करतोय.